बटन ऑन केलं, ठीक आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> आवाज थोडा बसलेला आहे पण तुम्हाला येईल नक्की. <clears throat> या ठिकाणी आज आपण जोड अक्षरयुक्त शब्द पाहणार आहोत. आवाज थोडा कमी ठेवला तर तुम्हाला आवाज येईल. मोबाईलचा आवाज वाढवायचा आहे. जोड अक्षर, जोडाक्षर म्हणजे दोन अक्षरांना जोडायचं आहे आपल्याला. एक वेगळं अक्षर, एक वेगळं अक्षर. या ठिकाणी म आहे अर्धा, त्याला ह जोडला, मग झालं म. म. या ठिकाणी आपण घेतलं म्हण. म्हण, तुझं काय आहे ते लवकर म्हण, तर तो शब्द झाला म्हण. म्हण. मग खूप सारे मुलं आहेत, त्याला म्हणलं, चला लवकर म्हणा, काय म्हणा. मग माझा मित्र आला, तो म्हणाला, म्हणाला. मैत्रीण आली, म्हणाली, म्हणाली. सगळेच आले आणि मग म्हणाले, सगळे म्हणाले. हे आहेत महचे शब्द. इकडे बघा काही, आम्ही, आम्ही, आम्हाला, आम्हाला, तुम्ही, तुम्ही, तुम्हाला, तुम्हाला. या ठिकाणी एक शब्द घेतलाय मी, म्हातारी. शब्द आहे म्हातारी. रस्त्याने जाणारी बिचारी म्हातारी, म्हातारी. इथं आहे म्हणजे. अरे काय म्हणजे काय? म्हणजे म्हणून, म्हणून, म्हणून. म्हणतात, म्हणतात, म्हणतात. म्हातारा, एक म्हातारा. आडनाव आहे म्हस्के, म्हस्के. इथं दोन जोड अक्षर आहेत. म ला ह जोडला म, स ला क जोडला स्क, स्क ला एक मात्रा स्के, म्हस्के. हे आहेत आपले जोडाक्षर. तुम्ही वाचा, सराव करा, वाचून वाचून येणार आहे. तुम्हाला येणार आहे, मला येणार आहे, आपल्याला सगळ्याला येणार आहे. तुम्ही पण वाचा, आम्ही पण वाचतो.